ह्या मठामध्ये मला तपस्वी काकांच्या रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिलंय.
झाली ना, मी नेहमी रडायची, म्हणून मी कुठच्या देवाकडेही जायची नाही, मानायचीच नाही, म्हणजे एक प्रकार.
पण स्वामींनी जे मला पाठीमागे जे खेचून घेतलंय आणि त्यानंतर जे मार्ग मला दिले, मला स्वामी सेवा करणं भागच पडलं.
तर पप्पांनी जे नवस केला तो स्वामींच्या कृपेने पूर्ण झाला आहे आणि स्वामींनी मला खूप मोठ्या गोष्टीतनं तारलं.
अरे स्वामींनी तर मला पावला पावलावर बाहेर काढलं.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री Swami Samarth मित्रांनो. प्रथम तुम्हाला स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्रह्मांड स्वारीच्या पहिल्या भागात. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत सेंट्रल रेल्वेतील परेल मठाला. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की पहिलं मठ हे का? याचं कारण म्हणजे स्वामी आणि माझी नाळ ही याच मठापासून जोडली गेली आहे आणि यामागचं कारण म्हणजे माझी मैत्रीण सई उतेकर.
नमस्कार, श्री Swami Samarth.
सई, तुझं ब्रह्मांड स्वारीच्या पहिल्या भागात खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, सई आपल्यासोबत शेवटपर्यंत असणार आहे, तर तुम्ही सुद्धा या भागात शेवटपर्यंत राहा हीच अपेक्षा बाळगतो आणि आपल्या ब्रह्मांड स्वारीच्या पहिल्या भागाला सुरुवात करतो. मठाचा इतिहास जाणून घ्यायचं झालं तर परळ पूर्व येथील रेल्वे कारखान्याच्या मागील भागात स्थापन करण्यात आलेले हे मठ 1997 साली काही मित्रांनी मिळून जंगल एकांत भागात औदुंबर व वडाच्या झाडाखाली श्री Swami Samarth महाराजांच्या फोटोची स्थापना करून नियमित पूजा अर्चा चालू केली. कालांतराने कोणतीही प्रसिद्धी न करता साक्षात्कार झाल्याने स्वामी भक्तांचा ओघ इथे सुरू झाला. दिनांक 4 एप्रिल 2003 साली अक्षय तृतीयेला श्री Swami Samarth महाराजांच्या सगुण मूर्तीची मोठ्या उत्साहात आणि आनंदात प्रतिष्ठापना करण्यात आली. तेव्हापासून मठाचा स्थापना दिवस, गुढीपाडवा, स्वामी प्रकट दिन, अक्षय तृतीया, गुरुपौर्णिमा, नवरात्रोत्सव, श्री दत्त जयंती असे अनेक उत्सव दरवर्षी साजरे केले जातात. अक्षय तृतीया मठाचा वर्धापन दिन हा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मठ व्यवस्थापन मठ परिसरात सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम, आरोग्य शिबिर आयोजित करते. तसेच विभागातील विविध हॉस्पिटलमधील पेशंट्स, अंधशाळा, आदिवासी गाव यांना फळे वाटप, अन्नदान वाटप, इतर साहित्याचे वाटप करण्यात मठ व्यवस्थापन नेहमीच अग्रेसर असते. करोना काळात मठातून अन्नधान्य, जेवण व इतर साहित्याचे वाटप करण्यात आले होते. सामाजिक कार्यात मठाचा मोठाच नेहमी सहभाग असतो. तर आता आपण जाणून घेऊयात स्वामी भक्तांना आलेल्या काही स्वामी प्रचिती आणि संकटकाळी स्वामींनी दिलेला एक गोड अनुभव.
मला स्वामींशी बोलायची फार सवय आहे, म्हणजे भले मी बोलत तर मी पूर्णपणे स्वामीमध्येच असते.
कधी कधी भडकते, चिडते, हे करते. पहिली जप करायला मी बराच वेळ बसायची आणि मग कधी कधी रागवलेली असली, हे आली तर मी स्वामींवर भडकून बोलायची वगैरे. मग कंटाळले कंटाळले तर मला ह्या मूर्ती म्हणजे डोळे लाल व्हायचे, पूर्णपणे लाल वाले दिसले की मग मी शांत व्हायची की हा बाबा आता गप्प राहायचा, नाही तर आणखी स्वामी चिडतील. असे मला बरेच अनुभव आले आहेत. मी प्रत्येक ठिकाणी जाते तिथे मला शंकर महाराज वगैरे बऱ्याच जणांचा अनुभव आलाय.
बरेचसे घडलेत. त्यातला एक असा मोठा म्हणजे की मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो होतो, कारण की प्रत्येक जण म्हणत होता की तू कर्ज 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 कर्ज, पण हे कर्ज केलं होतं मी फक्त फॅमिलीसाठी, ना कोणी असं वाह्यात खर्च वगैरे असं काही नव्हतं माझं.
बरोबर.
पण त्यावेळी फॅमिलीने पण असं थोडंसं माघार घेतली की नाही तुझा जे म्हणतात ना वाल्मिकी केलं की तुझा तू कर्ज केलंस ते तूच फेड.
फेड, बरोबर.
त्यावेळी मी डिप्रेशनमध्ये गेलो की आता हे काय करायचं, आणि एका रात्री असा विचार केला की नाही आपण आपल्याला संपवून टाकायचं. पण का माहिती नाही पाठी वळलो आणि ती स्वामींची प्रतिमा मला पटकन दिसली आणि मला फक्त एवढंच बोलली की झोप. आणि दुसऱ्या दिवशी एका व्यक्तीने मला 2 लाखाची मदत करून मी सगळे क्रेडिट कार्ड वगैरे सगळे डिस्पोज करून टाकले आणि हे सगळं दिलं स्वामींनी.
अरे वा.
मी हे विसरू शकत नाही मी आयुष्यात.
बरोबर.
एवढंच सांगू शकतो श्री Swami Samarth, आणि सदैव मरेपर्यंत माझ्या मुखात तेच असणार.
तेच.
मला एक मुलगा एक मुलगी आहे.
हम्म.
माझी मुलगी 27 वर्षाची होती, अपंग होती, ऐकू कमी आणि म्हणजे तिला कळत होतं पण ती एकदम स्वतःचं काहीच करायची नाही.
अच्छा. हम्म. हम्म.
तर मी तिला आता 27 वर्षाची झाली ना, मी नेहमी रडायची, म्हणून मी कुठच्या देवाकडेही जायची नाही, मानायचीच नाही, म्हणजे एक प्रकारचं की मला असं मुलगी आहे म्हटल्यावर.
हम्म.
पण माझी बहीण एक दिवस आली, मग तिने मला सांगितलं की अगं असं तू करू नकोस, आपल्या परळ एरियामध्ये आपल्या भागात एक परेल रेल्वे वर्कशॉपमध्ये स्वामींचा मठ आहे, मी कधीच बघितला नव्हता, तर मठ आहे, तर तू चल माझ्या बरोबर.
बरोबर. हम्म. हम्म.
तर म्हणजे नाही मला ना पमा ते विश्वासच नाही आहे मठावर. तर म्हणते नाही तू चल माझ्या बरोबर. माझ्या बहिणीने मला खूप फोर्स केल्यावर मी आले या मठात. या मठात आल्यावरती मी स्वामींकडे बघितलं, पाहिल्यावरती एकटक पाहत असताना ते पण माझ्याकडे पाहत आहेत असं मला वाटत होतं.
असं वाटत.
मग मी त्यांना एकच बोलले की स्वामी मला तुम्ही सगळं काय दिलात, पण मला मुलगी का अशी दिलात, म्हणून काय माझं चुकलं असेल तर मला तुम्ही क्षमा करा, पण मला मुलगी एकतर तुम्ही माझी मुलगी अशी आहे 27 वर्षाची, मला सगळे विचारतात, तर तुम्ही एकच करा, माझ्या मुलीला तर असं तर काहीच नाही, एक ती तर चांगली होऊ शकेल की नाही लाईफमध्ये माहित नाही, पण तिला तुम्ही काय ते तिचा जो तर त्रास आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, तो तुम्ही तिचा थोडं कमी करा त्रास, तिला जो काही त्रास होतो ते.
हम्म. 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 बरा करा. हो. हम्म.
मी तुमच्यासाठी ना, मला आता इकडे आल्यावर असं वाटतं की मी रोज यावं तुमच्या मठात, रोज यावं, तुमचं दर्शन घ्यावं, कारण काय माहिती की मला असं वाटतं की तुम्ही आमच्या पाठीशी आहात म्हणून.
हम्म. हम्म.
आता तुमचं वाक्य म्हटल्यावर तर मग मी आरतीला उभी राहिले, आरती केली. आमच्या ह्या मठात आम्ही संध्याकाळच्या आरतीला येतो आणि आम्ही दररोज आरतीला असतो आता. आणि मग इकडे आल्यावरती स्वामींनी मला 3 वर्ष म्हणजे बरोबर हे केलं, म्हणजे मुली बरोबर ठेवला. आणि 3 वर्षानंतर माझी मुलगी गेली. मी मठात आल्यानंतर 3 वर्षांनी स्वामी अगदी हसत खेळत माझी मुलगी स्वतःहून डोळे बंद केला, काही त्रास न होता. म्हणजे तिला काही त्रास नाही दिला स्वामींनी, ना हॉस्पिटल दाखवलं ना काहीच त्रास. म्हणजे त्यामुळे मी या मठात या स्वामींना खूप मानते, खूप मानते.
माझं नाव दीपक अनिल लब्धे. मी मठामध्ये आता सध्या सेक्रेटरी या पदावर आहे. आता मी एक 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 म्हणजे एक जमीन विकत घेतली होती. म्हणजे त्या पर्टिक्युलर तुम्हाला मी नाव नाही सांगू शकत, कारण कसं या माध्यमातून मी समजा कोणाला असं बोलेन तर त्याला ब्लेम जाणार तो.
नाही नाही, येस येस, चालेल. बरोबर बरोबर बरोबर, येस येस.
तर तसं नाही सांगायचं की मी तिथे 2-3 गोष्टीमध्ये मी अडकलो होतो, तर मला ती गोष्टीतून प्रॉफिट नाही झालं, पण स्वामींनी मला त्याच्यामधून बाहेर काढलं.
बाहेर काढ. येस.
अशा प्रत्येक गोष्टी आहेत. म्हणजे मी इथे आलो येतो त्या कारणाने येतच नाही, म्हणजे मला ॲटोमॅटिक त्या गोष्टी माझ्या जातात, वेळ लागतो पण त्या क्लिअर होतात आणि मला ते इथे समाधान आहे ते त्या गोष्टीचं.
त्या क्लिअर. येस येस.
माझ्या पप्पांचं संकट असं आलं होतं की पप्पांना माझ्या कोडचा असा एखादा डाग झाला होता. तर पप्पांनी अक्कलकोटला असं सांगितलं आणि परळ मठात असं सांगितलं की अगर जो माझा डाग आहे तो मला क्लिअर झाला तर मी तुमची माझ्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढी मी तुमची सेवा करेल आणि मी अक्कलकोटला येऊन पाया पडेल. तर पप्पांनी जे नवस केला तो स्वामींच्या कृपेने पूर्ण झाला आहे आणि स्वामींनी मला खूप मोठ्या गोष्टीतनं तारलं. आणि माझे पप्पा खूपच स्वामी म्हणजे ते आधी करत नव्हते पण आता ते स्वामींचं खूप जास्तच करायला लागले आहेत. त्यासाठी श्री Swami Samarth.
मी सचिन सुंदर शेट्ये, मी या मठाचा अध्यक्ष आहे.
अच्छा,
आज 25-30 वर्ष ह्या मठाची सेवा करतो. आणि स्वामींनी तर मला पावला पावलावर बाहेर काढलं. म्हणजे माझ्या जीवनातले एवढे वाईटसुद्धा असतात आणि चांगले तर आहेतच.
चांगले आहेतच. बरोबर
मी साध्या चाळीत राहणार होतो, आता मी 3 BHKमध्ये राहतो.
बरोबर.
म्हणजे ही सगळी कृपा त्यांची आहे.
त्यांचे आहे.
माझी मिसेस टीचर आहे, म्हणजे मुलं चांगली आहे, म्हणजे असं फॅमिली बॅकग्राऊंड असताना आज मी 3 BHKमध्ये राहतो. आणि मी आता मला म्हणजे प्राऊड आहे की मी स्वामींमुळे मी आज, हां, नाही तर मी चाळीत राहणारा मुलगा होतो.
प्राऊड आहे, चांगल्या लेवलला आहे.
आणि प्रत्येक क्षणाक्षणाला जेव्हा आवाज दिला, जेव्हा आवाज दिला तेव्हा मला स्वामी सांग एवढे 110.
बरोबर. एक तुमच्या आयुष्यातला एक अनुभव असा की तुम्ही खूप संकटामध्ये आहात आणि तुम्हाला त्यातून बाहेर निघता येत नाहीये, पण तुम्ही स्वामींना हाक मारली आणि तुम्ही स्वामींनी बाहेर.
हां हां, तो मी शेअर नाही करू शकत. माझ्या जीवनातला जो अनुभव आहे ना तो खूप घाणेरडा, म्हणजे असं म्हणजे मी बोलू नाही शकत की तो वेगळा अनुभव होता आणि त्यातून मला स्वामींनी बाहेर काढला.
ओके. अच्छा अच्छा, बोलू नाही शकत. ओके, बाहेर काढ.
म्हणजे कामालाच होत लागलेलो, पण ती स्वामींची एक कल्पना आहे. स्वामी आहे म्हणून आज आम्ही आहे.
म्हणजे आधी मी एवढी म्हणजे मला म्हणजे विश्वास देवावर माझा आहे आणि म्हणजे आधीपासून होता, स्वामींवर पण होता. म्हणजे आधी मी खूप त्रासाने ग्रासली होती भरपूरच. आणि मी एकदा अचानक सकाळच्या वेळेला मी मठात परळच्या मठातच झाली आणि मी खूप रडवेली होते. आणि तेव्हा मठामध्ये एवढी गर्दी पण नव्हती आणि तेव्हा नव्हती एवढी, म्हणजे प्रचिती नव्हती तेव्हा एवढी.
हम्म.
आणि मी तिथे स्वामींसमोर बसून मी अक्षरशः रडत होती अक्षरशः की स्वामी माझ्या माझ्या लाईफमध्ये एवढे का एवढे प्रसंग वाईट वाईट येतात, म्हणजे मी काय करू आता, मला काही सुचत नव्हतं.
हम्म.
आणि त्याच वेळेला अचानक म्हणजे योगायोगाने एक काका तिकडे होते आणि त्यांच्याकडे स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक होतं. आणि मला म्हणाले, बाळा तू हे पुस्तक घे, पुस्तक वाचशील का? तर म्हटलं हां, कसलं आहे पुस्तक? म्हणजे मी एक तर मी रडत होती आणि मी पूर्ण भारावून गेली होती. मी म्हणाली हां चालेल, म्हटलं वाचेन. तुला काय तसं काय पथ्य पाणी करायचं नाही किंवा किंवा तुला काही असं पाळणूक करायची नाही किंवा उपवासही करायचा नाही, तुला काही नाही, फक्त तू दिवसातून एक जरी अध्याय वाचलास ना तरी तुला तो म्हणजे तुझ्यासाठी चांगला येते.
हम्म.
आणि तू एक पूर्ण आणि अध्याय पूर्ण झाला की मग तू तुला तुझ्या इच्छेप्रमाणे तू काही नैवेद्य स्वामींना दाखव.
हम्म.
तर म्हणलं हा चालेल ठीक आहे म्हणलं मी. आणि म्हणजे आणि म्हणजे महत्वाचं म्हणजे तेव्हा कोणीच नव्हतं आणि ते काका आणि मीच होते मठामध्ये.
हम्म.
हा माझा म्हणजे मला अजूनही मला अंगावर काटा येतो तेव्हा. आणि मग मी तसंच म्हणजे मनापासून एवढा विश्वास नव्हता, पण आता दिलंय तर आपण वाचूया, त्या हेतूने मी सुरुवात केली वाचायला. आणि जसं जसं मी सुरुवात केली तसं तसं मला हळूहळू माझ्या घरामध्ये, माझ्या लाईफमध्ये मला कुठेतरी खूप फरक जाणवू लागले की नाही कुठेतरी स्वामी म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे स्वामींनी त्याच्या आधी मला जे जे प्रसंग आले त्याच्यामधून स्वामींनी मला म्हणजे कठीण प्रसंगामध्ये स्वामी मला बाहेर काढलेलेच आहे.
हम्म.
आणि हा तरी मला एक सोपा आणि साधा मला मार्ग त्यांनी दाखवला की असं असं तू सुरुवात कर म्हणून. तेव्हापासून मी स्वामींचं पारायण वगैरे करायला सुरुवात केली आणि मला खूप खूप छान अनुभव आला तेव्हापासून.
छान.
इथल्या हा मठातला जो अनुभव जो आहे ना, हा एक वेगळा आहे. म्हणजे इतर मठामध्ये तुम्ही गेलात बंदिस्त तर तिथलं वातावरण एक वेगळं असतं.
बरोबर.
आता गर्दी आहे म्हणून सोडून द्या, पण जेव्हा तुम्ही शांत वातावरणात जेव्हा याल तेव्हा इथे तुम्हाला प्रत्यक्ष स्वामींचा सहवास असल्याचा म्हणजे निश्चित अनुभव येणार आणि तुम्हाला जो आनंद आणि जे तुमच्या सगळ्या दुःख जी काय असतील, जे विचार असतील तुमचे, ते सगळे इथे आल्यानंतर नाहीसे होतात.
बरोबर. निश्चित निश्चित. येस. बरोबर. दूर.
आता बघा, प्रत्येकाला दुःख आहेत, मलाही आहेत, पण जेव्हा मी या गाभाऱ्यामध्ये शिरतो, मी पूर्ण घर माझं सगळं म्हणजे म्हणजे सगळी दुःख विसरतो आणि म्हणजे ही सगळी स्वामींची कृपा आहे.
बरोबर. सगळे विसर. बरोबर.
प्रत्येक वेळी संकटातून मला ते काढतात बाहेर आणि निश्चितपणे ते माझ्या पाठीशी उभे आहेत हे मी अगदी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो.
बरोबर. येस. सांगू शकतो. बरोबर.
म्हणजे मी जेव्हा पण ह्या मठात येते आता, तर मला असा भास होतो आणि मला असं जाणवतं की माझे पप्पा या मठात आहेत आणि तिथे ती जागा आहे जिकडे होम होतं.
तर मी त्यांना लास्ट बघितलेलं त्या होमच्या दिवशी आणि या मठात आल्यानंतर मला स्पेशली असं वाटतं की मी माझ्या पप्पांसोबत आहे, मी माझ्या पप्पांसोबत जुडून आहे या मठात. आणि मी आधी खूप जास्त दादर मठात जायचे आणि त्यानंतर पप्पांनी मला एकदा घेऊन आलेले की सगळ्यात जास्त शांत जागा, जेव्हा पण कधी काही वाटेल तर इकडे येऊन बस, मग तुला थोडा बरं वाटेल. आणि मी पप्पांसोबत रोज यायचे, रोज यायचे. आणि एक दिवस असं झालं की ज्या व्यक्तीसोबत मी यायचे ती व्यक्ती आता माझ्यासोबत नाही आहे, पण ह्या मठात ते माझ्यासोबत नेहमी असतात आणि मला खूप छान वाटतं इकडे आल्यावर की ते माझ्यासोबत बाजूला आहेत आणि मी त्यांना बघतेय, ते तिकडे काहीतरी करतायत, असं मला भास जाणवत असतो. तर कधी कधी तुम्ही मला बघितलं असेल, मी मठात रडताना पण दिसेल आणि अजून पण <laughs> मला रडायला येतंय. तर हा माझा मठाचा स्पेशली अनुभव आहे.
आणि अजून एक बोलायचं झालं ना, मी इथे यायचो ना रडायचो, खूप रडायचो.
हां.
म्हणजे मी मेहनत करतो, सगळं करतो, मला अवॉर्ड नाही भेटायचं. चला नॉमिनेशन मध्ये येऊन अवॉर्ड नाही भेटायचं, पण आहे ना चला स्वामींनी दिला, नॅशनल अवॉर्ड घेऊन उभा आहे.
ओके. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हा, स्वामींनी दिला मला.
म्हणजे कशा कशा
मला इकडे नाही भेटला, मला मुंबईमध्ये, मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी नाही दिला, पण मला गुजरात गव्हर्नमेंटनी वनचन्न वरगोडसाठी नॅशनल अवॉर्ड दिला.
अच्छा, अरे वा, खूप.
इथे पण मी खूप पिक्चर हिट दिले, म्हणजे मराठीमध्ये माझं नाव आहे, गुगलमध्ये नाव टाकलं तरी माझं नाव दिसतं.
हां. नाव याचं. Okay okay. म्हणजे तुम्ही नक्की काय करता?
मी कोरिओग्राफर आहे, डान्स डायरेक्टर आहे.
अच्छा, डान्स.
तू जेवढे पिक्चर बघणार सलमान गोविंदा बरोबर मी तुला दिसणार. मी गणेशाचार्यचा असिस्टंट होतो पहिला, आता मी स्वतः म्हणजे 2004 पासून मी स्वतः कोरिओग्राफी करतो.
अच्छा. हां. Okay okay okay.
म्हणजे आता मी नाही नाही तरी 2,000 ते 2,500 गाणी केलेली इंडस्ट्री.
इंडस्ट्रीला. अरे वा वा, खूप छान, खूप छान. तर मित्रांनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी बोललो होतो की स्वामी आणि माझी नाळ ही एका व्यक्तीमुळे म्हणजे सईमुळे जुळले गेले. तर याचं कारण म्हणजे की आम्ही व्हिडिओज करायचो आणि नंतर शेवटी दर दिवशी शेवटी सईचं एकच असायचं की आपण मठात जाऊया, मठात जाऊया, म्हणून आम्ही सईबरोबर मठात यायचो सगळेजण. आमचं असं काहीच नव्हतं की स्वामींना भेटायचं किंवा काय, स्वामी काय आहेत, काय नाही एवढं काय माहीतच नव्हतं आम्हाला. पण सई आम्हाला घेऊन यायची आणि ती सईने आम्हाला सवय केली. तर तुम्हाला स्क्रीनवरती दोन एक फोटो दिसत असेल, तर ते फोटो माझ्या आयुष्यातली खूप मोठी देणगी असं मी समजेल स्वामींची. कारण मी आधी खूप रागीट होतो, खूप डिमोटिवेट व्हायचो प्रत्येक गोष्टीत, खूप निगेटिव्ह होतो. तर मला सईने सांगितलं होतं की हे जे दोन मी तुला सांगते ते तू वाच नेहमी, म्हणजे तुझ्यामध्ये खूप चेंजेस येतील आणि हे याच मठात आहेत. तर ते मी रोज वाचायचो आणि माझ्यामध्ये त्यामुळे खूप बदल झाले. मी निगेटिव्हमधून पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट झालो. जो रागीट होतो तो खूप शांत झालो आणि खूप चेंजेस आले त्याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये. ही सर्व स्वामींचीच देणगी. आणि जसं सईने सांगितलं की मी स्वामींकडे काही मागत नाही, फक्त मी जे काही प्रयत्न करेल आयुष्यात, जे काही करेल त्यात फक्त मला तुम्ही तुमचा पाठिंबा असू दे आणि त्यांचा नेहमी माझ्या पाठिंबा त्यांचा नेहमी असतो. कुठे चुकत असेल तर ते नेहमी मला त्यातून बाहेर काढतात. असे खूप सारे अनुभव आहेत स्वामींचे, जसे तुम्हाला सुद्धा येत असतील तर तुम्ही हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की तुम्हाला कुठले नवीन अनुभव आले असेल. तर ही सिरीज तुम्ही पाहिली असेल, तुम्हाला ही सिरीज कशी वाटली किंवा या मठाचा अनुभव, इतिहास हा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि खूप सारं शेअर करा. तर आपण लवकरच भेटू आपल्या ब्रह्मांड स्वारीच्या दुसऱ्या भागात. धन्यवाद. श्री Swami Samarth.
Shri Swami Samarth.